नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यातील माहूरच्या दत्तशिखर घाटात बिबट्याचे दर्शन, पर्यटक व नागरिकांनी सतर्क राहण्याचे वन विभागाचे आवाहन. नांदेडच्या माहूर गडावरील दत्तशिखरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटात प्रवास करणाऱ्या भाविकाला गरुडगंगा पुलाच्या भिंतीवर 16 जुलै रोजी रात्री 10च्या सुमारास बिबट्याचे दर्शन घडले. मात्र चारचाकी वाहनात प्रवासी असल्यामुळे सुरक्षितरित्या रस्ता कापता आला. या घटनेमुळे परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. माहूरगडाचा रस्ता घनदाट व वन्यव्याप्त परिसर असल्याने या भागात जंगली प्राण्याचा नेहमीच वावर असतो. दत्तशिखरकडे जाणाऱ्या घाटात भाविकाला एका वळणावर बिबट्या दिसला. त्यांनी बिबट्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय. त्यामुळे या परिसरात बिबट्याचा वावर वाढल्यामुळे नागरिक व पर्यटकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तीर्थक्षेत्र माहूरला देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकाची नेहमीच मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यातच ऐन पावसाळ्यात कोसळणारा पाऊस आणि हिरव्यागार डोंगर दऱ्यातून खळखळ वाहणारे पाणी आणि शेख फरीद वझरा येथील कोसळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकाची देखील तितकीच गर्दी होत आहे. आणि त्याचंच देवदर्शनासाठी दत्तशिखर संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गरुडगंगा पुलाच्या भिंतीवर बिबट्याचे भाविकांना दर्शन घडल्याने येथील नागरिक व पर्यटकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घाटामध्ये बिबट्या आढळून आल्याने पर्यटक व नागरिकांनी सतर्क राहावे व काळजी घ्यावी असे आवाहन येथील वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी केले आहे. Bureau report, GK News, Mahur, Nanded.
हा.
जात नाही ते काय करायला?
हा, हे फोर
हे दिसत नाही ना रे तिकडचं.
दकारूच.
हे तिकडून करायचं राहिलं तर कोणतं दाबायचं रे?
काय?
हे काय?
हे बॅग दिसायला का बाई?
बाजून आहे बेटा. देवी शिखर, शिखर रोड.
हे.
नाही, घरी झोपले लेकरं.
दिसला का?
लेकरं झोपले रे.
झूम नसते होत ना बाबा, व्हिडिओ कॉल आहे ना.
होते ना.
व्हिडिओ कॉलला नाही होत ना रे.
हो, व्हिडिओ देखली दोन्ही.
नाही आहे ना तिथं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.